भारत माता की वंदे. अखंड हिंदुस्थानचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, त्यासोबत या जिल्ह्याचा विकासासाठी ज्यांनी ध्यास घेतलेले असे कैलासवासी चिंतामणजी वनगा साहेब, कैलासवासी विष्णूजी सवरा साहेब यांना विनम्र अभिवादन करतो. आजच्या या महायुतीच्या मेळाव्याला उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, प्रभारी राणी द्विवेदी मॅडम, भरतभाई राजपूत, राजेशभाई शहा, प्रकाशजी निकम, सुरेशजी जाधव, आमदार श्रीनिवासजी वनगा, नंदकुमार पाटील, कुंदनजी संखे, समीरजी मोरे, भावेशजी चुरी, संदीपजी पाटील, वैदेही वाडन, संतोषजी जनाठे, अमितजी घोडा, पंकजजी कोरे, विलासजी तरे, संदीपजी पावडे उपस्थित सन्मान्य व्यासपीठ आणि माता भगिनी बंधूंनो, पत्रकार बंधू भगिनींनो, गेल्या 10 वर्षामध्ये आपण बघतोय की दुसऱ्यांदा मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर आता तिसऱ्यांदा परत एकदा पंतप्रधान होण्याची तयारी करतायत. आणि गेल्या 10 वर्षातली कामगिरी बघता की त्यांच्यामध्ये एवढा आत्मविश्वास आलेला आहे आणि त्यासोबत भारतीयांमध्ये एवढा आत्मविश्वास दिलेला आहे की अबकी बार 400 पारचा नारा त्यांनी दिलेला आहे. आणि हा कशासाठी दिला आहे तर गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी ज्या योजना आणल्या त्या योजनांचे प्रत्यक्ष लाभार्थी आपण बघतोय. त्या लाभार्थ्यांचा आशीर्वाद म्हणून त्यांना परत एकदा आपला तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं आहे. आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये त्यांनी जो अजेंडा राबवला, ज्या प्रमुख 4 घटक वर्ग त्यांनी बनवले, त्या दिशेने त्यांनी काम सुरू केलं. गरीब कल्याण असेल, युवकांची प्रगती असेल, महिला सबलीकरण असेल, शेतकरी सन्मानाच्या माध्यमातून विविध योजना आणल्या. आणि आपण बघतो आज देश वेगाने प्रगती करतोय. आणि म्हणून ह्या 10 वर्षातला जो काय प्रवास आहे हा केवळ ट्रेलर असं आहे मोदीजींचं म्हणणं आहे. आणि म्हणून त्यांनी एवढी गॅरंटी घेतलेली आहे की पुढच्या 25 वर्षाचा विकासाचा आराखडा त्यांनी बनवून ठेवलेला आहे. आणि म्हणून भारत एक विकसनशील देश जो होता तो आता विकसित राष्ट्राकडे वाटचाल करतोय. ही किमया साधली फक्त मोदी आणि मोदींनी. आणि म्हणून आज भारत देश एक विकासाच्या संक्रमणावर आहे. प्रत्येकाला आत्मविश्वास दिलेला आहे. भारताची अखंडता असू दे, घटनात्मक पेच असू दे, विरोधक म्हणतायत की घटना बदलणार आहे, परंतु घटनेमध्ये सर्वात जास्त दुरुस्ती ही काँग्रेसच्या काळामध्ये झालेली आहे. त्याबरोबरच या संविधानावर हल्ला म्हणतायत, सरकार जास्त बरखास्त करण्याचा जो विक्रम आहे तो काँग्रेसच्या नावावर आहे. आणि असे अनेक अनेक उपक्रम राबवता राबवता मोदीजींनी इथं आपला प्रत्येक भारतीयामध्ये आत्मविश्वास दिलेला आहे आणि आत्मविश्वास जोरावर भारतातला प्रत्येक नागरिक त्याची छाती उंचावत चाललेली आहे. आणि म्हणून जरी आपल्या पालघर लोकसभेचा उमेदवार हा उशिराने डिक्लेअर झाला असला तरीही प्रचाराची पहिली फेरी आपण आधीच पूर्ण केली होती आणि म्हणून त्या आत्मविश्वासाच्या जोरावर सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेले आहेत. मी पुन्हा एकदा सगळ्यांना आवाहन करतो, येणाऱ्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी कमळासमोरचं बटन दाबून मला म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मताने विजयी कराल आणि दिल्लीला पाठवून मोदींचे हात बळकट कराल असा मला आत्मविश्वास वाटतो. सर्वांना पुन्हा एकदा आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. या ठिकाणी आपले लाडके खासदार राजेंद्रजी गावित साहेब यांचं स्वागत आगमन झालेलं आहे. मी अशोक जांभोरे यांना विनंती करतो, आपण गावित साहेबांचं स्वागत करावं. धन्यवाद. यानंतर पुढील मार्गदर्शन करण्यासाठी मी खासदार राजेंद्रजी गावित साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. पालघर लोकसभेच्या या निवडणुकीच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, पालघरचे या ठिकाणी लोकसभेचे उमेदवार सावरा साहेब, त्याचप्रमाणे शिवसेनेचे जिल्हा अध्यक्ष कुंदन संखे, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष भरतभाई राजपूत, त्याचप्रमाणे मनसेचे जिल्हा अध्यक्ष, RPIचे जिल्हा अध्यक्ष, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसलेले बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी ही जी लोकसभेची जी निवडणूक आहे ही खऱ्या अर्थाने एक देशाच्या विकासाचं एक दिशा देणारं अशा प्रकारची ही जी निवडणूक आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी सर्वप्रथम मी या देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना खऱ्या अर्थाने तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचं आहे. कारण ज्या पद्धतीने आज आपण मागील काँग्रेसचं सरकार बघितलं किंवा अन्य इंडिया आघाडीच्या संदर्भातलं त्यांची एकजुटीच्या संदर्भातलं जर आपण बघितलं.